या नावाने आम्ही एक विराट मोर्चाचं आयोजन आज केलेलं आहे यात माननीय आदित्यजी ठाकरे संजयजी खैरे साहेब चंद्रकांतजी साहेब हे मान्यवर नेते सहभागी होणार आहेत खासदार आहेत मराठवाड्यातले सगळे मान्य बंडू जाधव मान्य ओमराजे नागेश पाटील सर्व आमदार हे मराठवाड्यातले जिल्हाप्रमुख आहेत आणि मोठ्या प्रमाणावर माता भगिनी आणि शेतकरी प्रामुख्यानं शेतकरी या विराट मोर्चात सहभागी हो होणार क्रांती चौकात छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन उद्धवजी ठाकरे साहेब करतील आणि त्यानंतर स्वतः माननीय उद्धवजी ठाकरे साहेब या मोर्चात पायी चालून पूर्ण मोर्चात स्वतः पायी चालतील अशा पद्धतीने या मोर्चाचं आयोजन आहे आणि शहराचा मध्यभाग असलेल्या गुलमंडीवर या मोर्चाचा समारोप होईल या मोर्चाचं वैशिष्ट्य याच्यात जे अतिवृष्टीनं ग्रस्त आहेत अशा शेतकऱ्यांनाच मनोगत व्यक्त करायला आम्ही देणार आहोत आणि मला वाटतं त्यांचीच सभा होईल असं कळतं की जे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना शेतकरी भेटले ते या मोर्चात बोलणार आहेत आता कोण कोण बोलणार आहे ते तुम्हाला मला असं वाटतं तिथल्या तिथल्या जिल्हा प्रमुखावर आम्ही चॉईस दिलेली आहे ते एक व्यथा व्यक्त करायचं कारण हा काय मोर्चा बऱ्याच जणांना राजकारण सुचतय या मोर्चाचं सुद्धा उडवली जाते पण तुम्हाला असं वाटतं शेतकऱ्यांचा व्यथा ज्यांना माहिती नाही त्यांना फार काही उत्तर देण्यात अर्थ आहे असं मला वाटत नाही पण या मोर्चामध्ये शेतकरी बांधव स्वतःच्या व्यथा व्यक्त करत नाही मुख्यमंत्री काल असं म्हटले की वीस हजार कोटींची मदत आम्ही दिली होती त्यानंतर उद्धव ठाकरेंनी दिली होती आम्ही आता एकतीस हजार कोटींची मदत दिलेली आहे त्यामुळे मोर्चा काढण्याआधी आरशात हा गव्हर्नमेंटचं परवा निघालेलं सर्क्युलर आहे एकतीस हजार कोटी कोणते दिले शेतकऱ्याला मुख्यमंत्री बोलू नये असं त्यांच्याविषयी परंतु बोलावं लागतं की बोलत बोलताय खोट असं बोलत की एकतीस हजार पाचशे अडूस काळजी कोटी आहे त्याच्यातली शेतकऱ्याच्या खात्यात कोणती रक्कम जाणार आहे एनडीआरएफच्या निकषानुसार जे मिळतं ते आहे त्याला तुम्ही पॅकेज कसं म्हणू शकता प्लस दहा हजार तुम्ही पॅकेज कसं म्हणू शकता प्लस दहा हजार कोणते सांगू इन्शुरन्सचे पैसे मिळणार हे तुम्ही कसं सांगू शकता त्याचे क्लेम किती शेतकरी बाद दिले आणि किती शेतकऱ्यांनी विमा काढला तुमच्याकडे आहे का अतिवृष्टीनं ग्रस्त असलेल्या किती शेतकऱ्यांनी विमा काढला तो त्यांना जाणार आहे तुम्ही कसं बोलू शकता जो गुरा डोऱ्यांचं आहे त्याच्यात तुमच्या अधिकारी खोटे म्हणजे वेगळ्या पद्धतीनं शेतकऱ्यांना त्रास देत आहे कोंबडीला शंभर रुपये कोंबडी शंभर रुपयाला येते का मला असं वाटतं हा जो एकतीस हजार डांगोरा पेट्रोल जातो हा खोटाडा आहे माझ्याकडं या एकतीस हजार पाचशे कोटीचं त्यांनी कशा पद्धतीनं ॲनालिसिस केलं त्याचे डिटेल्स माझ्याकडे आहे आणि काही गोष्टी खोट्याड्या खोट्या असाय की रोजगार हमी योजनेतून विहिरी का तुम्ही काही नवीन पॅकेज आहे का आणि माझं म्हणणे या विहिरीचे लाख रुपये देऊन टाका लाखच द्या दिवाळीला विहिरीचे म्हणतो जमीन खरडून गेले त्याची लाख रुपये देऊन टाका सर एवढ्याला देऊ शकतो का सरकार पाहू आपण मग तुम्ही एकतीस हजार पाचशे कोटी रुपये पॅकेज देतात आम्ही तर फक्त वीस हजार कोटीच कर्जमुक्तीच मागतो काय देत नाही नका देऊ एक रुपये बाकीचा चला कर्जमुक्त करा शेतकऱ्याला पण ते सरकार खोटं बोलत आहे <laughs> शेतकऱ्यांची दिशाभूल करत आहे आणि याचा आम्ही हे या आंदोलन काय आजच्या मोर्चाने संपवणार नाही एकतीस हजार पाचशे कोटी खरोखरच ये पर्यंत खरो एक एक पैसा कसा येतो आणि कधी जातो याच्यावर <laughs> तुमच्या मोर्चाला पाठिंबा देत आहे तर त्यांना सहभाग करून घेणार किंवा त्यांना निमंत्रण देणार हे बा निमंत्रण आम्ही कोणालाही दिलेलं नाही हा शिवसेनेने मोर्चा काढलाय हा शेतकऱ्यांचाच मोर्चा आहे <laughs> शिवसेनेनं त्याच्यात पुढाकार घेतलेला आहे त्यामुळं शेतकऱ्यांच्या मोर्चाला कोणी आलं तर त्याला आम्ही थांबवणार नाही परंतु या मोर्चाचं कोणत्याही पद्धतीनं राजकीय बिलकुल आम्ही सुद्धा करणार नाही एकटे उद्धवजी सोडलं तर मला असं वाटत नाही या याच्यात बाकीचे कोणी आमच्यासारखे कोणी लोक बोलतील बिलकुल बोलणार नाही शेतकऱ्यांच्याच व्यथा याच्यात प्रत्यक्षात जनतेसमोर आणल्या जातात एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे असं म्हटले की एकही डिस्ट्रिक्टचा पुढा न घेऊन येणार सोबत येणार आहे मला असं वाटतं गद्दारी करून दलाली करून भ्रष्टाचार करून आणलेला बिस्किट पुडा आणि इमानदारीनं प्रामाणिकपणे शेतकऱ्याचा अश्रू पुसणं याच्यातला फरक यांना कळत नसेल आणि शिवसेना आम्ही काय केलं हे दांडोरा पिटवत नाही शिवसेना अशा पद्धतीनं दिलेल्या गोष्टीचं राजकारण सुद्धा करत नाही जाऊन तुम्ही धाराशिव असेल बीड असेल या पट्ट्यात जाऊन बघा शिवसेना काय काम करते यांची एखादी ट्रक भरून आली तर त्याच्यावर आधी पोस्टर लावण्याची यांची स्पर्धा असते आणि तो वारंवार तो विषय बोलण्यात मला काही इच्छा नाही परंतु शिवसेना काय मदत करते तिथल्या जनतेला जाऊन विचारा एखादा बेस्टे पुरा देणं पण एखाद्याला पार पुराच्या प्रवाहातून बाहेर काढणारा ओमराजे आमच्याकडेच आहे तुमच्या सावन कधी निवडणुकीनंतर आज उगवला तिथं इथं मी सुद्धा त्या दिवशी वैजापूरला गेलो होतो मोठे मोठे लोक जायला तयार नाही प्रवाहामध्ये आम्ही गेलोच ना आणि म्हणून वाटतं या भावना यांना कळत नाही नुसत्या सगळ्या गोष्टी याच्यावर मोजल्या जातात त्याच्यावर नसतात भावना महत्वाच्या काल दौऱ्यावर आले होते एकनाथ शिंदे आणि त्यांच्यावर त्यांनी तुमच्यावरती टीका केली ठाकरेंवरती टीका केली तुम्ही कटप्रमुख म्हणून उल्लेख केलाय प्रमुखाचा प्रमु मेळावा होता गटप्रमुखाला काय मार्गदर्शन केलं त्यांनी कारण हे प्रमुख आहेत आता भुमरे शिरसाट काय नाक लावणार आहे लोक ड्रायव्हरच्या नावावर दीडशे कोटीची प्रॉपर्टी घेणार भुमरे काय बोलणार आहे आमच्याशी हा मुंबईत मजला नाही तर बावीस हजार स्क्वेअर फीटच्या घरामध्ये राहणार कुत्रे पाळणार रूम करणार आमच्याशी काय नाक लावून बोलणार आहे त्याला नैतिकता लागते आज यांचं सगळं काढलं ते भ्रष्टाचाराने बरबटलेले लोक हे आणि हे आम्हाला मला असं वाटतं भुमरे असो किंवा शिरसाट असो आम्हाला नैतिकता शिकवणार का म्हणून हे कटप्रमुखच आहे ते कट वेगळा अर्थ नाही आता कटचा अर्थ तुम्ही काय घेता मला माहिती आहे की एकनाथ शिंदे म्हणताय की किंवा तयारी करणं होतं आणि सगळ्या पदाधिकाऱ्यांनी मुख्यमंत्र्याला विनंती केली की आपण सोहळावर जायला पाहिजे मला असं वाटतं मी आज राजकीय काही बोलू नये असं माझं मत आहे आज मी अतिवृष्टी शेतकऱ्यांच्या व्यथा एवढंच घडलं राजकीय विषयावर आपण उद्या व्यवस्थित सगळे बोलू थँक यू अर्थ मला वाटतं एकनाथ शिंदेनं माहिती नसेल ते नावाला शेतकरी म्हणतात पण ठाण्यात राहणारे आहेत हंबड्याचा अर्थ मला असं वाटतं एकनाथ शिंदेनं समजून घ्यावा लागेल हंबडा म्हणजे ओरडणं नव्हतं हंबडा एक अर्थ चाकू असतो हो। त्याच भावना व्यक्त करता येत नाही त्याच हंबाडा पडत असतात आंबाडा फोडला म्हणतो आपण आंबडा फोडला म्हणतो फक्त या आंबड्याचा अर्थ भावनेशी जोडलेला आहे ओरडण्याशी नाही त्यांना ओरडणं आणि आंबडा फोडण्याच्यातला फरक कळत की अतिवृष्टी शेतकऱ्याला मदत देणार होती त्यांनी दिले नाही फक्त जाहीर केले कोणत्या शेतकऱ्याला मला माहिती नाही कुठला शेतकरी पैठणच्या शेतकऱ्याबद्दल ते बोलणे उलट पैठणच्या शेतकऱ्याला शिवसेनेनं ज्याच्या बकऱ्या वगैरे गेल्या कॅश स्वरूपात मदत केली भूमरेने तीन हजार रुपये मदत केली आम्ही एक लाख रुपये मदत केली जरा जाऊन त्या शेतकऱ्याला घेऊन येऊ आज भुमरेचा मुलगा गेला त्याने तीन हजार रुपये मदत केली आम्ही एक लाख रुपये मदत केली तिथं कोणता शेतकरी असा कोणाला चेक दिला चेक कोणाला दिलाच नाही आम्ही कॅश दिले आम्ही बरं संदीपान भुमरे म्हणतात उद्धव ठाकरे यांचा मोर्चा म्हणजे राजकारण आहे वा वा तुम्ही सगळं करता ते समाजकारण करता त्यास राज ठाकरे कारण चौदा तारखेला सर्वच मग्याचे नेते यांचा समावेश आहे ते पहा यायला काहीच अडचण आहे ना शिवसेनेने तर उद्धवजीने तर घोषितच केलेलं आहे की आम्ही सोबत येण्यासाठी एकत्र आलेलो आहोत त्यामुळे त्याच्यात फार तुम्ही नवीन असं मला वाटत नव्यासोबत घेतला काँग्रेसच अडचण होईल मला असं वाटतं राजकीय नंतर बोलू आज आपण अतिवृष्टी हा महत्वाचा मुद्दा आहे मोर्चा हा महत्वाचा मुद्दा आहे राजकीय आपण आजचा मोर्चा झाल्यावर उद्या बोलू बोलले की वीस हजार मतदार आम्ही बाहेरून आणलं तितक्यातच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांना इशारा केला आणि त्यानंतर त्यांनी सारवा सारव केली मुद्दाच हा राहुल गांधी मांडलेला वीस हजार मतदार आणले म्हणजे ते तिथं राहत नाही आणि ज्याचं रेसिडेन्स तिथं नाही त्याचं तिथल्या मतदार यादीत नाव असलं नाही पाहिजे असा नियम आहे मी जिथं राहतो तिथल्याच मतदार यादीत माझं नाव असावं असा नियम आहे मला असं वाटतं त्याच्यावर आपण नंतर बोलूया आजच्या मोर्चाला माननीय उद्धवजी तासाभरात संभाजीनगरात तासा पोहोचत आहेत तासाभरात पोहोचल्यानंतर एक अकराची वेळ आम्ही जाहीर केली एक सव्वा अकरा साडे अकरा हा मोर्चा सुरू करू हा विराट मोर्चा असेल आणि मला असं वाटतं या सरकारला घाम फोडणारा मोर्चा शिवसेनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा निघणार आहे धन्यवाद